बापजी, माले ना याच्या कामे जमतच नाही, पण मग कसं तुम्ही बी गरीब माणसे दखाय राहणार नाही का, चांगला माणसे विनाकारण नको परत नाही का. हां, पैसे बिसे जाशात, पैसा देसन. काय करस दादा, मना पोटले किडा पडायला जातात ना, तर मला इथला पस्तावा नाही येता म्हणतं. मना आंड्रुसले बी आणि मना नवराले बी काडीना शोक नव्हता काडीना. आणि अहो मरी जायचो नाही असा दिनदहाडात म्हणतं, काय करस? हां, तो भाऊना वावर बी काल काढसूत, पण त्या भाऊना वावरवर बी बोजा ठिजेले मरी जायचो नाही. काय करस आते? हां, त्यांना वावरवर बी 10 लाख रुपये बोजा तटेन मी 10 लाख रुपये पडले घ्या तो मर जायचो. आणि आटेन मना बचत गट मन मी 10 लाख रुपये पडले घ्या तो. कितला बेकार म्हणू मग. हां, तुम्हीच सांगा ते काय करायला पाहिजे? हां.
हाय देख टगू बहीण, मी थोडा नवीन स्पष्ट बोलणारा माणूस शे. हाई मायानगरीमा तुम्ही जसं पेरशात तसंच उगई, एवढं ध्यानमा ठेवा. हा, मात्र तुमनावर अन्याय होईना ना, तो उपरवाला शे, उपरवाला नक्की तुमले साथ दी, पण तुम्ही ना तोपर्यंत धैर्य ठेवा. बाकी होयल गोटले काही नको ठेवू. हां, हाय आज तुना पेन जाई राहणार सका तुनाकडे वापस बी टाइम म्हणा तेनापेक्षा जास्त येई, पण या कठीण समयमा तुम्ही वाणी आणि तुना मन साफ ठेव, बस, बाकी काही नाही. का हो?
हा, मग काय वा ते जाऊ द्या, ते नाही ना, जाऊ द्या. बरं, मी काय म्हणा राहनो, कवा येणार शे ते वावर खरेदी करणार आम्ही? फोन लायला का त्यासले? हां, चला मग चला, नाही तर आमना बी बाकीना काम आहे बाई, नातूल न्यारा ॲडमिट करेल ना हो दवाखानामा. बाई, तटे बी न्यारा जाणं आहे आमले.
बाई, मी फोन ला आता ना आणणार बाई, तीन सहा फोन ला तो म्हणे ईद राहिनो, ईद राहिनो. आता त्यांना अशी शे भो. हां, तो त्यांना गावना कसा व्यापारी माणूस शे, त्यांना फिरतीवर कामे राहतात इकडे न तिकडे ना मग डमून 17 गाव 12 गाव म्हणजे आहे तो. <laughs> ते जडे बाबा गया तडे अडकायले तर कोणी कोणी भेटी जास्त बडा वैकी पायी वाला आहे तो. त्यामुळे काय टेन्शन नका घेऊ, पण माणूस चांगला आहे बरं का. हां, माणूस बिनूस रॉयल माणूस आहे, पैसाचकडे काय दखणार नाही आहे. त्या वस्तू आवडी गई ना तो आराम ली टाकी आणि पुरणपुरा पैसा दी टाकी तो. असं नाही त्यांना बाकी 6 महिना या मग असं नाही.
हा, तेच ना रे बा, मग कसं आहे म्हणता, आमले अडचण पैसा लागा आहे आणि विनाकारण तो पैसा आटकाटी. मग आमना येते पोऱ्यांना दवाखाना न्यारा पैसा भरणा, यानारा पैसा भरणा, तेच ना, म्हणजे डोकाला ताण होई जात भाऊ खरंच. तेच ना हो, आणि थोडं व्यवस्थित पटापट करशात, थोडं अर्जंट आहे म्हणा. लागायचं बाई ना, 5-50 शिलगाव झाला ते कमी भेटणार चाली, पण पटकन होईना ना तर उलट भारी. आणि बाई ना कर्ज बी काढत होतो आम्ही, बचत गटनं घुशी घेना हो, पण बाई ना बळवाज नाही तिथं आमना अकाउंटला स्टे लाई काय आमले कर्ज न बिर्ज भेटणार ना ते.
नाही, नाही, मी त्याला ना पुरा रोकडा द्यायला असू आणि तो नाही तर दुसरा शे साला, काय टेन्शन नाही तसं. अगं दोन गिऱ्हाईक शे आपला. अहो, जदा की ज्ञान यायला नाही पटणार ना, दुसरा लगेच तयार शे. तुम्ही नका टेन्शन घ्या त्या बाबतमा. वय तो टू काका, हां, वय चाय बी ठेव बिन.
हा, हो देखा, पुरा न पुरा आहे ना आपला गट आहे बरं का, पुरा आपला गट आहे. हा, या तर 2 बिघा आणि ते तर दखायला नाही का तुम्ही जायला का? येतं तर, हां हां, तर 3 बिघा आहे मग, म्हणजे हा 2 बिघा आणि तो बांध वंडाली सन म्हणजे सोरा आहे मत मा. तर 3 बिघा आहे, म्हणजे असं टोटल 5 बिघा एक नाही आमले असं. हा, तथा ना बी दखील होत ना. तथा ना दखील होत, चला. हा, चला चला, काय हरकत नाही, मग दखील या ना हो. हा हा, इथे का 3 बिघानी पुरी पट्टी आहे. हो, हा, पुरी 3 बिघानी पट्टी आहे. बाई का हो, वावर बिवर तर भारी चाल तुमनं, हा? काही पाटू वावर आहे आणि चांगलं बागायत बिगायत आहे ना हो. एवढी काय अडचण ये पण नाही तुमली वावर एकाने, हा? याले काय सांगी माणूस, हा? हे बैल कानमा शिंगालाची गमती झाली आमल्याले. काय ते थोडी अडचण रास माणूसले काही ना काही, हा? ते नातू हॉस्पिटलमा ॲडमिट आहे, पैसा अर्जंट लागा आहेत. हा, तुमले माहिती आहे पावसाळ्यामा कधी पैसा लई माणूस. पावसाळ्याना दिन शेतस. होय, बस जो पैसा होता तो बड शेतीमा टाकाय घ्या. आणि थोडा बी पैसा नाही तो, थोडा जास्तच पैसा लागे ना आमले, लाख 2 लाख नाही गमत राहतो, उचली बी लेस माणूस. त्याले दवाखाना खर्च जवळपास 10 ते 15 लाख रुपये होना, म्हणून मी घेते ते काय करतं, जाऊ द्या. हा, बरोबर छे हो, जनता नगरमा जेल तेल माहीत राहत साला, काय करतस मग. हा हा, ठीक आहे, वावर बिवर ना तर काय वाटणार नाही मला एवढं. हा, पण काय लोचा बिचा नाही ना वावरमा? हो, काही हिस्सा बिस्सा बाकी तुमनं बडा क्लिअर आहे ना सातबारा? मग सातबारा टेन्शन नका ल्या हो तुम्ही, बटा क्लिअर शे ना. मग असं काही टेन्शन नका ल्या तुम्ही, बट्ट व्यवस्थित शे. तुम्ही फक्त सांगा केरून खरेदी करानी काय करानी. हां, त्या रोज मग मी बटा कागदपत्र वगैरे तयार करली सोत. एकदा ना वावर मोजाय ना, मग तेच खरेदी पत्रक आणि बस मग आपला व्यवहार होई जाईल असं. बरं, बरं, बरं. हां, हां, हां. नाही, मी काय करस, सध्या हे 5000 रुपये बेनं राहू द्या तुमनाकडे. हो, हां. पण बाकी ना मग पुन्हा पोऱ्याला फोन लाईन बोलायलेस, मग तो आपण व्यवहार क्लिअर करले. हा, चालेल, तसे करा, काही प्रॉब्लेम नाही आपले. चालेल, चालेल, काही प्रॉब्लेम नाही. हा, सरला, रेडी बरं का, रेडी. हा, उना, उना म्हणतो तो, उना, उना. हा, आणि मी जेवढं सांगेल तेवढंच बोला ना, जास्त ॲडव्हान्स बोला नाही. हा, उना का? उना, उना, हा, ठीक आहे. नाही हो संगीता ताई, त्या अण्णान त्या नाही का शांताराम अण्णान त्या, तेच ना वावर दखाले आज गिऱ्हाईक येल होतं माय म्हणे. हा, माय हो, दखा बिन, कितला बेरट माणशी म्हणून म्हणतो, कितला असा वावर इकतीन आणि कितला असा विसकावतीन, काय खरं नाही बिन, म्हणजे बेकार माणसे आहेत ना या, खरंच ना. हा? नाही नाही, या बाया त्या वावरने बात तर नाही करत साला. चल भाऊ, विचारली होते, विनाकारण कोणता लोचा फसी जाऊ आपण याचा.
का हो ताई सन, शांताराम अण्णा म्हणजे त्या शांताराम दुडकू पाटील त्या का? हा, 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 बाबाजी, त्याच ना. का बा, काय आहे ना? हा, काही नाही, मी जेल तो म्हणतो त्यासना वावर दखाले, वावर बिवर दखीवनो, बेन बी देऊनो, तुमना गप्पा ऐक्यात म्हणून थांबी गो. हा, काय सांगी राहतात तुम्ही? नाही, नाही बाबाजी, आम्ही काहीच बोली नाही राहतो. हा, नाही, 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 तुम्ही काय ऐक नाही, ना आम्ही काय सांगा नाही बरं का. हा, हा, ते आम्ही काहीच नाही, आम्ही ते दुसरा माणूसनी बात करत होतो. तुम्ही काही टेन्शन नका ल्या, तुमनं नाव बिव नाही द्यावा मी. हो, मी शे ना आटे, हा, मग तुमनं नाव नाही द्यावा मी, काही नाही, सांगा, बिंदास सांगा, काय टेन्शन नाही. हां, हां, हां. तुम्ही मी पैसा द्यास ना, 500-500 रुपये द्या लागल्यास. हां, सांगा माले. हा, ऐका का, तसे ते का आमले तर काय पटत नाही, पण तुम्ही विषय काढा म्हणून सांगितलं ना बरं, तुम्हावर विश्वास ठेवा ना. संगीता ताई, माले का नाही काम यादी लागणं गड्या, मी जास बरं. ऐ, थांब, थांब, माय बी काय घाबरवंडी माय. हा, जाऊ दे ना हो बहीण, ते बहीण जाऊ दे ना. तू काय सांगेल ते सांग ना. दगा बापजी, माले ना अशा कामे जमतच नाही, पण मग कसं तुम्ही बी गरीब माणसे दखाय राहणार नाही का, चांगला माणसे विनाकारण नको परत नाही का. हां, पैसे बिसे जाशात, पैसा देसन. ते असं शे, तेच नाही ना, यांना पहिले तीन जणीसले वावर इकेल होतात. जवळपास काय नाही, असंच कमी किंमत माहिती देतात, 5-6 लाख, 7 लाख, तर लागणं लागणं 10 लाख, आता ते 10 लाख माही काय म्हणणार ना त्या. हां, पण खरेदी वय नाही का, लगेच काय लेतात बरं का. आणि ते खरेदी पत्रक बी बट खोटं रास, बट खोटं म्हणजे काहीच नाही, त्यांनावर काहीच विश्वास नाही ठेवू शकत तुम्ही, कारण की बटा यासा मा मिळाला तस त्या पार तलाठीपासून ग्रामसेवकपर्यंत बटा टीमच शे म्हणतं. म्हणजे वरीस नाही काढले तीन चार पकडा नेमका पकडतच त्या या दिनमा, आणि तेव्हा मग तुम्ही बी सापडी घ्यात बा असं. हा, त्यांनी बहीण ते नाही काही करा ना त्या, पण म्हणे काहीतरी त्याचा नातू ॲडमिट आहे म्हणे हॉस्पिटलमा. <laughs> माय व, दखा कितला खालनी लेवल ना माणसे शेतस म्हणते या. दखा, दखा, तुम्हीच दखा, त्यांनी काहीच बोलत नाही. <laughs> अरे बापरे, अहो त्यासले नातूच कोठे शे म्हणत, नातू नाही आहे त्यासले. मागला टाइमले त्यासनी दल्ली आजारी होती. हा, त्यांना पहिले तिना भाऊ आजारी होता, त्यांना पहिले जो अण्णा आजारी होता. माय हो, कितला खोटं बोलते न या. देवले सुद्धा घाबरतत नाही म्हणत. बापरे, खरंच बेकार माणसे शेतस बरं. <laughs> आणि बय ना इतला बेकार माणसे ते. यासले दाखा ना तुम्ही, मी काय करत ते. आणि बय ना बळवा, आणि बळवा आणि यासले काय वाटणार?
मी फशी जासू बुवा असं. अरे मी गण 12 गावना मुंजा आहे. तुम्ही नाही तर दुसरा लाईन मी बरोबर खबर काढीच ले तू. हा हा, पण बरं वेगे बहीण, तू सांगत ये माले बरं का. देव तुला सदा भला करू म्हणतं. हा, खरंच ना, मी आहे ना बळा त्याने बळा आणि लाजाई वाटत नाही ना यातले रे, अशा कामे करत असते. हा, मी येणार पोलीस कंप्लेंटच करस ना ते. पोलीस कंप्लेंटच करस म्हणता येस नावर नका तुम्ही. हा, दका तुम्ही इच्छा म्हणजे, पण म्हणा नाव नका सांगत बरं. हां, तुम्ही एक ते काय विचारी तर लिहिलं परत माको कसं आहे, तुम्ही चालणार अशात मला गावमा राहणं पडस. मग अगो बहीण, ती बाई संगे कोण वैरपत केली? डॉन बाईशी ती एक ते. नाही हो बहीण, तू काय टेन्शन नको लेऊ, तुला नाव बिव देवाने मी. हां, मी जास ना, आतेच जास ना. करस मी बडा बंदोबस्त करस बहीण, खोटं नाटक करतस चला या. जास मी.
अरे अरे बो, अरे अरे ऐके तर ले पहिले. अरे बहीण, काय आता बाई? अरे नाही रे हो दादा, अरे तुला कोणतरी गलत फेमी सांगेल दादा. हा, अरे काहीतरी गैरसमज होईल तुम्हाला. नाही नाही, त्यात तरी.
अरे तुला सुद्धा लाज वाटायला पाहिजे ना रे. हा तीन बहीण आता देव धर्म करस तू, टिक्का बिक्का लावस तू, पाखंडी तुम्ही पाखंडी नाही. ठेव फोन, येणार पुढे आता सौदाला यांनी आपला जोडे.
हॅलो, अरे अरे ऐक बहीण, कट कर द्या सर.
काय रे बोना, काय वेगी आता?
अरे बाई ना, काय माहिती गड्या त्याला कोणी काय सांग काय नाही, हे डोक्याला ताण झाला बाई. तो काय बरोबर राहता त्यालाच माहिती. या कानी पाखंडी लोक येत आणि या कानी फसाडणार लोक येत, तुला बी वाटायला पाहिजे काहीतरी. बाई डायरेक्ट द्या फोन त्याने.
हा, मला माहिती आहे, हे गाव मातला लोकेच नाहीच करा माच्छे ना. मला जायचं असले आमना ना वची दुख लागस भाऊ, तुला काय सांगू खरंच ना. आमना चांगलं होईल त्याचा काही दखा नाही राहीन तर म्हणून आता खड्डा बाळा लोकेच नाही मरे माय खाय त्यातले. हा, आता वावर इकान म्हणत, वावर इकान टाइम बी अख्खी करा ना का ना, कितना बेकार लोके म्हणून म्हणतं. हा, येल गिरायकले सुद्धा पयाडी लावणं येस नाही ते मरे माय खाय येसले खरंच ना.
नको टेन्शन लेव बिन तू, तू काय टेन्शन लेस इथलं? शेतात ना अजून दोन गिरायक आहेत मनकडे, काय टेन्शन नको लेऊ तू. त्या दोन गिरायक आहेत आणि त्या तर म्हणा शब्द ना बाहेर नाही येत. पण अहो कसा होता, अहो थोडं मालदार पार्टी होती, पैसा दखणार नव्हता हो माणूस, वस्तू दखणार होता. पण ठीक आहे, शेतात त्या दोन जण लयच मी त्यासले काय टेन्शन नको लेऊ.
काय नाही रे बा, आमना गावाची बारा टोक्काना गाव शे खरंच ना. म्हणजे नीच काढना माणसे आमना गावमा कोणा चांगलं वस्तू ना तर अजिबात दखावत नाही. जाऊ दे शिलगा तर नको टोकाला ताणली हो बाई ना, जीव येते सार गाव गाव लोक राहतात तसा मग नाही ना. आणि वावर एका टाइमला असंच राहस, एक जण लेस एक जण नाही करत, नाटके करतात गण करतात. तू एक काम कर, डबा बांध लवकर, हॉस्पिटलमध्ये जाणं आहे, देवाला जाणं पडे डबा. मग जाय लवकर, वय बांध.
शांताराम धुडकू पाटील, बाहेर या लवकर.
माय कोणू नाको, हा कोणू न म्हणतं सही ना ना, कोणू न चालत. चला दखणं पडे कोण आराय मारा काय माहिती.
अहो साहेब, एकदा द्या ना आवाज अजून परत, जो मोठ्याने आवाज द्या बरं, जोरात आवाज द्या.
शांताराम धुडकू पाटील, शांताराम धुडकू पाटील, बाहेर या लवकर.
बाई चला हो, कोण आहे बाई ना काय माहिती कोण आवाज दिला. चला बरं. बाप पोलीसच. हां बोला ना सर, काय आहे की?
अहो यांनी माझ्याकडे कंप्लेंट केली आहे, तुम्हाला मुदत देऊ नये, तुम्ही पैसे परत केले नाही बचत गटाचे. हां, मुदत कंप्लीट झाली, 2 दिवस कधीच निघून गेले, आज चौथा दिवस येऊन गेला. यांनी आता कंप्लेंट केली आहे की यांना आता तुमची डायरेक्ट नाही का पूर्ण संपत्ती जप्ती करायची नोटीस पाठवली आहे कोर्टातर्फे. काय करायचं आता? हं?
ओ साहेब, ओ साहेब, असं नका करा ना, असं नका करा साहेब, मी तुमच्या पाया पडते लागल्यास, असं नका करा लागल्यास तुम्ही. खरं सांगते ना, मी ना लगेच पैसे देऊन देईल तुमचे. 2 दिवस मुदत द्या फक्त मला, 2 दिवस. हां, मी शेत विकायला काढलं आहे, माझे शेत विकून झाल्यानंतर जसे पैसे येतील ना तसे लगेच देऊन टाकते मी. हां, पण तुम्ही घरावर जप्ती वगैरे नका आणा ना, घर वगैरे नका जप्ती करू. हां, मी काय म्हणतो, इज्जतीचा प्रश्न आहे आमचा. मग आम्ही काय आता पडून जाणार आहे का बरं? तुम्ही गावात विचारून बघा लागल्यास कोणाला पण, मी किती प्रतिष्ठित व्यक्ती आहे असं. पण काय करतात, मी काय म्हणते तुम्ही ऐका ना प्लीज.
मी काहीच करू शकत नाही, जे करू शकता ते साहेब करू शकता. बघा बाकी तुमचं.